नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आज महत्त्वाची घटना कोणती घडली आणि त्या घटनेवर नेमके जास्त प्रमाणामध्ये लोकांचे प्रश्न कसे उद्भवत आहेत आणि त्यांना उत्तर कशा प्रकारे पाहिजे. सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती पुरवल्या जाईल. कारण मराठा समाजातील जो लढा होता मनोज जरांगे पाटलांनी उभा केलेला, त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा सध्या षडयंत्र चालू आहे, फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि हा प्रयत्न कोणाकडून चालू आहे तर शंभर टक्के तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, प्रस्थापित लोकांना या मराठा समाजातील एकजुटीचा फायदा होणार नाही म्हणून याच्यामध्ये ढवळाढवळ कशा प्रकारे करायची आणि याच्यामध्ये फूट कशा प्रकारे पाडायची हा सगळीकडून षडयंत्र रचल्या जाते आणि त्याचा प्रयत्न सुद्धा होतोय. कारण जर बघितलं आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजातील बांधवांनी जी बैठक बोलावली होती आणि ती बैठक कशासाठी होती की मनोज जरांगे पाटलांनी जे काही उमेदवारी सांगितलं होतं की तीस तारखेपर्यंत निर्णय द्या, त्या निर्णयासाठी ती बैठक बोलावली आणि त्या बैठकीमध्ये बघितलं असेल वादविवाद निर्माण झाला. त्याचं कारण सांगतोय, कारण लोकांनी राजकारण लक्षात ठेवलंय, आरक्षण विसरून गेलेत. कारण महत्त्वाचा जो मुद्दा होता मनोज जरांगे पाटलांचा जो लढा होता त्याच्यासाठी कुठल्याही लोकांनी आतापर्यंत राजकारणाचा विषय केला नाही आणि त्यांनी सरळ सरळ सांगितलंय की जे मनोज jarangepatil उमेदवार देतील त्या उमेदवाराला सर्वांचा पाठिंबा राहील. पण या ठिकाणी काही लोकांच्या डोक्यामध्ये राजकारण चालू आहे की प्रत्येकाला वाटतं की मी उमेदवारी अर्ज दाखल करावा आणि लोकसभेचा खासदार व्हावा. पण हे लोकसभेचा खासदार होण्यासाठी राजकारण डोक्यात ठेवणारा व्यक्ती खरा तर लढ्यामध्ये नव्हताच. कारण पहिल्यापासून बघितलं ज्याच्या डोक्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न होता तोच राहिला पाहिजे, जेणेकरून शेवटपर्यंत हा लढा यशस्वी होईल. आणि आता जर बघितलं जे काही डोक डोक्यामध्ये राजकारण ठेवून लोक बैठकामध्ये येत आहेत आणि धुसफूस करतायत, याच्यामध्ये वादविवाद निर्माण होऊन त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. मग त्यांनी लक्षात ठेवावं, जेणेकरून तळागाळातील गोरगरीब लेकरू जे आहे, तळागाळातील गोरगरीब लोक आहेत, त्यांनी एकत्रितरित्या बैठक बोलावून जे काही उमेदवार जारी करतील त्याला पाठिंबा देतील. पण अशा प्रकारे काही जण प्रस्थापित लोकांचा प्रयत्न असू शकतो, जेणेकरून यांच्यामध्ये कसल्या प्रकारची फूट पाडता येईल, जेणेकरून हे समाज जो एकत्रित आलाय याच्यामध्ये फूट पाडली तर आपली पोळी भाजू शकते आणि आपली दुकानदारी चालू शकते, हे शंभर टक्के खरं आहे. जेणेकरून तुम्ही आज ऐकलं असेल आणि आतापर्यंतही ऐकलं असेल, कारण वाशी या ठिकाणी जे काही कोट्यावधी संख्येमध्ये मराठा समाज गेला होता पण कुठल्याही प्रकारचा डाग लागला नाही, कारण त्यांच्या डोक्यामध्ये राजकारण नव्हतं, त्यांच्या डोक्यामध्ये दुसराच प्रश्न आरक्षणाचा होता. मग इथं महत्त्वाचं काय आहे, आता जे काही लोक डोक्यामध्ये राजकारण घेऊन पुढे येत आहेत शंभर टक्के आतापर्यंत ते लढ्यामध्ये समावेश नव्हते. याचं कारण काय आहे, प्रत्येकाला असं वाटतंय की मी खासदार आहो, खासदार होण्यासाठी हा लढा मनोज जरांगे पाटलांनी उभा केला होता का? नाही. जे काय महत्त्वाचा प्रश्न होता त्या प्रश्नाला तोंड देण्यासाठी हे जे पाऊल उचललं आणि त्या पावलांना कुठेतरी समर्थन होतं मनोज जरांगे पाटलांना सर्व लोकांचं अजून सुद्धा आहे, पण काही प्रस्थापित लोकांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न चालू होऊ शकतो आणि याच्यामध्ये फटका शंभर टक्के मराठा समाजातील उमेदवाराला बसू शकतो, हे विसरता कामा नये. आणि जर अशा प्रकारचा खेळ चालूच ठेवला तर कुठल्याही प्रकारच्या लढ्याला यश भेटणार नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत जो लढा लढवला कुठंतरी तुम्ही त्या लढ्याला अपयशी ठरू नका आणि कुठेतरी लढा पुढे चालू आहे त्या लढ्याला कुठेतरी मार्गदर्शन सहकार्य केलं तर चांगल्या प्रकारे लढा यशस्वी होऊ शकतो. आणि अशा प्रकारचा जर तुम्ही राजकारणी व्यक्तीला मिळून जर अशा प्रकारचा लढा जर कुठल्या वेगळ्या वळणाला नेणार असाल तर हे चुकीचं आहे. कारण आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जे घडलं ते अजिबात इथून पुढे घडलं नाही पाहिजे, हे प्रयत्न करा. कारण आता तुम्हाला लगेच ओळखू येतं की कोणता व्यक्ती राजकारणी आहे, त्याच्या डोक्यात राजकारण आहे आणि राजकारण बघूनच तो व्यक्ती त्या बैठकीमध्ये आला, हे सर्वप्रथम ओळखा.
कारण या गोष्टी तितकं कळणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या व्यक्तींची बैठक बोलावली जाते आणि त्या बैठकीमध्ये अशा प्रकारची धुसफूस होते याचा अर्थ समजून घ्या. कारण आता बघितलं याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सगळीकडूनच चालू होणार आहे आणि षडयंत्र तुम्हाला अगोदरच मी सांगितलंय, षडयंत्र सगळीकडूनच चालू होणार आहे, पण लोकांनी स्वतः निर्णय घेणं गरजेचं आहे. स्वतः विचार करा आणि स्वतः निर्णय घ्या की तुम्हाला तुमच्या डोक्यात राजकारण ठेवायचं आहे का महत्वाचा मुद्दा आरक्षणाचा ठेवायचा होता मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्यानुसार. मग त्यांनी स्पष्ट सांगितलं, डोक्यात राजकारण घेऊन जर पुढे येणार असाल तर हा लढा यशस्वी होणार नाही. महत्वाचा प्रश्न जर पुढे घेऊन येणार असाल तर हा लढा यशस्वी होऊ शकतो. मग कितपत जण ह्या महत्वाच्या मुद्द्याला योग्य वाटतंय, काही जणांना अयोग्य वाटतंय, पण जर त्यांचं सगळ्यांचं समर्थन असेल तर कदाचित हा लढा यशस्वी होऊ शकतो. आणि जे लढ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी सुद्धा विचारपूर्वक मध्ये यायला पाहिजे, जेणेकरून मराठा समाजातील लोकांचा द्वेष ओढून घेऊ नये, जेणेकरून इन फ्युचरमध्ये राजकीय क्षेत्रात वेगळं चित्र बघायला दिसणार आहे. म्हणून सर्वप्रथम सगळ्यांनी लक्षात ठेवा, जेणेकरून महत्वाचा मुद्दा डोक्यात ठेवा, राजकारण डोक्यात ठेवून बैठका नका बोलू. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की गोर गरीब जनतेतला एखादा लेकरू उभा करा, पण तथाकथित प्रस्थापित लोकांना तुम्ही जर अशा प्रकारचं जवळ घेत असाल तर या लढ्याला यश कसं मिळणार आहे? कारण आतापर्यंत प्रस्थापित लोकांनीच आतापर्यंत छळ केला, तोच पुढे जर चालू ठेवायचा असेल तर या लढा कुठंतरी यशस्वी होणार नाही. याच्यासाठी तळागाळातील लोकांनी विचार करा आणि स्वतः पक्का निर्णय घ्या. इतरांच्या लोकांच्या सोशल मीडियाच्या न्यूजकडे जर तुम्ही लक्ष ठेवून जर विचार बदलणार असाल तर शंभर टक्के पश्चाताप झाल्याशिवाय पर्यायच नाही. कारण हीच वेळ आहे, याच वेळेत तुम्हाला निर्णय घ्यायचा की नेमकं मनोज जरांगे पाटलांचं जे मार्गदर्शन होतं ते योग्य आहे की अयोग्य, आणि त्यांना राजकारण डोक्यात ठेवून पाठिंबा द्यायचा आहे का महत्वाच्या मागणीचा मुद्दा डोक्यात ठेवून पाठिंबा द्यायचा आहे, हे थोडा विचार करा आणि स्वतः निर्णय घ्या. कारण प्रस्थापित लोकांचा हा षडयंत्र चालूच राहणार आहे जोपर्यंत याचा निकाल लागत नाही. ठीक आहे, तर लोकांनी या विचारांना कोण सहमत आहे कोण असहमत आहे हे सुद्धा कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता, जेणेकरून लोकांच्या भावना सुद्धा आपल्याला कळतील, कोणाचं म्हणणं काय आहे आणि कोणाचं म्हणणं काय नाही. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.